वरून खुसखुशीत आणि बिस्किटांसारखे तळणीचे मोदक. चला तर मग सुरू करूया. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आज पहिल्यांदाच तळणीचे मोदक बनवलेले आहेत, बघा जमलेत का? सर्वात आधी मोदकांसाठी लागणारं आवरण म्हणजे पारी कशी करायची ते बघूया. त्यासाठी मी घेतलं दीड वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून साजूक तूप. तूप कडकडीत गरम करून घातलं, छान मिक्स केलं आणि पीठ मळून घेतलं. पीठ घट्ट आणि सैलसर मळून घेतलं. आता हे पीठ अर्धा तासासाठी असंच झाकून ठेवलं, म्हणजे मोदक करताना छान वळला जाईल म्हणून. तोपर्यंत सारण कसं करायचं ते बघू. दोन चम्मच तूप घातलं, त्यात अर्धी वाटी रवा घालून छान परतून घेतलं. साधारण चार पाच मिनिट मंद आचेवर परतून घेतलं, म्हणजे तो छान हलका होईल असं. रवा छान हलका झाला की त्यात नारळाचा किस घातला. ओला नारळाचा किस घातला आहे मी. हे सुद्धा चांगलं भाजून घेतलं. यामध्ये महत्त्वाची टीप सांगते, नारळ चांगलं भाजलं नाही की यामध्ये मॉइश्चर राहू शकतं आणि मोदक लवकर खराब होऊ शकतात, म्हणून नारळ चांगलं भाजा रव्याबरोबर, म्हणजे हे मोदक आठ ते दहा दिवस सहज टिकतील. सारण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले. सारण चांगलं हलकं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये पिठी साखर घातली. मिक्सरला साखर बारीक केलेलीच घातली, कारण अख्खी साखर जर यामध्ये घातली तर सारणाला पाणी सुटू शकतं, म्हणून पिठी साखर घातली. छान मिक्स केलं. थोडी वेलची पूडसुद्धा घातली होती आणि मस्त असं सारण तयार झालं. आता हे थंड होण्यासाठी ताटात काढून घेतलं, म्हणजे लवकर मोदक करायला सोपं होईल. आता मोदक करते मी, फर्स्ट टाइम केले म्हणून शेप जमला नाही, बाकी मोदक छान झाले होते, तुम्ही बघू शकता.
मोदक तळताना तेल जास्त गरम नको, जसे समोसे तळतो तसेच तळायचे आहेत. तेल मध्यम गरम झाल्यावरच मोदक सोडायचे. मोदक टाकल्यावर गॅस एकदम कमी करायचा. हे मोदक तळायला जरा पेशन्स लागतात. अगदी सात आठ मिनिट तळल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त बिस्किटांसारखा रंग आलेला आहे. आता हे मोदक काढून घेऊ आणि मस्त असे मोदक तयार झाले आहेत. खायला पण टेस्टी होते. तुम्ही सुद्धा असे करून बघा, छान होतात आणि आठ दहा दिवस सहज टिकतात. चला तर मग आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.